नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत खूप बेस्ट स्ट्रॅटेजी, ज्यात आपण इंट्राडे स्टॉक सिलेक्शन आणि स्टॉक अनालिसिस बद्दल डिस्कस करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, सो बघायचं असेल तर शेवटपर्यंत बघा, अदरवाईज नंतर बघितलं तरी चालेल. ठीक आहे, सो बघूया आपण. आज जर आपण पाहिलं, मार्केट आज डाऊन होतं है ना, त्यामुळे स्टॉकमध्ये ऑलमोस्ट आपल्याला डाऊन साईड मिळेल. आता या याच्यामध्ये आजच्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण अपसाईड ट्रेड आणि डाऊनसाईड ट्रेड दोन्हीही इंट्राडे मध्ये कसं करायचंय, अनालिसिस कसं करायचंय, कोणती स्ट्रॅटेजी वापरायची, सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो निफ्टी जर आपण पाहिलं डाऊन होता, जसं ट्रेंड डाऊन आहे, मार्केट कसंही असो आजची स्ट्रॅटेजी आपण यूज करू शकतो. ओके, त्यासाठी आपण काय काय गोष्टी बघायचे ते आधी थोडं डिस्कस करूया. जसं की नॉर्मली तुम्ही स्टॉकमध्ये ट्रेड करताना चारशे रुपयाच्या वरचे स्टॉक बाय करा, म्हणजे बायसेल साठी ठेवा. ठीक आहे, आणि एक हजार ते दीड हजार पर्यंतचे ठेवू शकता. तुमचं कॅपिटल जर नॉर्मल असेल तर आपण या याच्यामधले स्टॉक घेऊ शकताय. ओके, त्यानंतर असे दहा ते पंधरा स्टॉक वॉचलिस्टमध्ये ठेवा जे डेली मुवमेंट होतील. किंवा याच्यासाठी तुम्हाला एक ट्रिक आहे की तुम्ही डेलीचे टॉप गेनर्स आणि लुझर्स हे सुद्धा वॉचलिस्टला ऍड करून ठेवू शकता. डेली जरी स्टॉक बदलले तरी चालतील, अदरवाईज जे दहा ते पंधरा स्टॉकची लिस्ट आहे त्याच्यातल्याच स्टॉकमध्ये आपण इंट्राडे करू शकतो. ओके, फक्त डेली एक दोन स्टॉक त्याच्यामध्ये नवीन नवीन आपण ऍड करू शकता. फक्त आपले दहा ते पंधरा स्टॉकची लिस्ट आपल्याला काय करायचंय, काढून ठेवायचंय आणि त्यामध्ये आपल्याला साडे नऊच्या नंतर एक पाच ते दहा मिनिटाचं काम करायचंय आणि त्यानंतर आपण त्याच्यात इंट्राडे ट्रेड करणार आहोत. ठीक आहे, नऊ चाळीस नंतर आपल्याला काम करायचंय. इथे एएम असेल because nine forty A M सकाळी मार्केट चालू असताना. ठीक आहे, तर आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की जो स्टॉक आपण ऍड केलाय, जी आपली वॉचलिस्ट आहे त्यात आपल्याला काय करायचंय, मार्क करायचं आहे. काय मार्क करायचंय, लेवल्स मार्क करायचे. कशाच्या, थर्टी मिनिट कॅन्डलचा. First thirty minute candle high low mark करून घ्यायचे. आता यामध्ये म्हणतील काही जणांना वाटेल की नॉर्मल स्ट्रॅटेजी आहे, जसं आपण पंधरा मिनिटावर हे करतो, पण पंधरा मिनिटावरची स्ट्रॅटेजी ना सगळ्यांना माहिती आहे किंवा नॉर्मली ट्रेड करताना पंधरा मिनिटावर करत असतात, परंतु पंधरा मिनिटाची स्ट्रॅटेजी खूप वेळेस फेल होऊ शकते because सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्याच्यात लवकर ट्रॅप होऊ शकतो आपण. परंतु थर्टी मिनिट कॅन्डलची जी स्ट्रॅटेजी आहे ती त्याच्यापेक्षा जास्त वर्क करत असते आणि म्हणून आपण आज ते डिस्कस करणार आहोत. आता ही स्ट्रॅटेजी तुम्ही काही दिवस यूज करून बघू शकता, त्याच्यानंतर त्याचा मग तुम्ही ट्रेडिंगमध्ये वापर करा. ओके, आता आज आपण जो स्टॉक घेतला होता ग्रॅफाईटचा, आपल्या फ्री टेलिग्रामला आपण अपडेट दिलं होतं ग्रॅफाईट हे स्टॉक होतं. तुम्ही अजून जॉईन केलं नसेल आपल्या टेलिग्राम तर लवकर जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला मार्केट अपडेट मिळतील, अशी माहिती मिळेल आणि स्टॉकचे पण मिळतील. ओके, ग्रॅफाईट स्टॉक पाचशे सातच्या जवळ बाईंग दिली होती, पाचशे पासष्ट, पाचशे सत्तर आणि पाचशे पंच्याहत्तर गेला. आजच टू पर्सेंटच्या वरची मुवमेंट या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे. मुवमेंट थोडी फास्ट झाली, सो काही जणांना स्टॉक मिळालाही नसेल, पण चांगल्या प्रकारे याच्यामध्ये मुवमेंट आज आलेली आहे. ओके, सो फ्री ग्रुप नक्की जॉईन करा तुम्हाला जर असे अपडेट पाहिजे असतील तर. बघा, पहिल्याच पंधरा मिनिटात, पहिल्याच तीस मिनिटात कॅन्डलने पंधरा रुपयाची मुवमेंट दिलेली आहे. ओके, तर हा आजचा स्टॉक होता. आता आजचे जे आपण स्ट्रॅटेजी डिस्कस केली त्यानुसार काही स्टॉकमध्ये आपण त्याचा आधी स्टडी करूया. ठीक आहे, आता आपण नॉर्मली कोणते दोन तीन स्टॉकमध्ये स्टडी करू आणि बाकी मग तुम्ही तुमच्या स्टॉकमध्ये याचा यूज करू शकता. आता हा स्टॉक आहे आपला डेलीचा स्टॉक, जे आपण मागे डिस्कस केलेले स्टॉक आहेत त्याच्यातच आपण चार्ट बघतोय. ठीक आहे, कोणते नवीन स्टॉक असे काढलेले नाहीयेत. सो आपण जे मागच्या व्हिडिओ डिस्कस केला होता हा स्टॉक तोच पाहतोय आपण. सो काय करायचं, तीस मिनिटाचा चार्ट लावायचा, पहिल्या कॅन्डलचा हाय लो मार्क करायचा, हाय आणि लो मार्क करा. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याचा जर लो ब्रेक होत असेल, पाच मिनिटाची कॅन्डल जर त्याला ब्रेक होत असेल तर आपल्याला बाय काय करायचं, वरी ब्रेक होत असेल तर बाय करायचं, खाली ब्रेक होत असेल तर सेल करायचं, म्हणजे शॉर्ट सेल. तुम्हाला शॉर्ट सेल माहित असेल तर आधी करा आणि माहित नसेल तर आधी त्याचा व्हिडिओ बघून घ्या काय असतं काय नाही. ठीक आहे, सो नऊशे बासष्टच्या जवळ आज याच्यात सेलिंग ट्रेड झालेला आहे. नऊशे बासष्ट वरून स्टॉक आपल्याला तीन वाजेपर्यंत तुम्ही बघू शकता. तुम्हाला तीन वाजेपर्यंत नाही बघायचंय तर अडीच वाजेपर्यंत तुम्हाला नॉर्मली पाहायचंय जर आपलं टार्गेट मिळत असेल. ठीक आहे, जास्तीत जास्त अडीच पर्यंत किंवा तीन पर्यंत. सो आपण जर पाहिलं हा स्टॉक एक लो पर्यंत जर म्हटलं तर नऊशे पन्नास आला होता, नऊशे बासष्ट वरून नऊशे पन्नास बारा रुपये आला होता. थोड्या प्रमाणात चांगल्या प्रकारे टार्गेट मिळालेलं आहे. ठीक आहे, वन पर्सेंटच्या वरचं टार्गेट होतं बारा रुपये म्हणजे. सो यानुसार याच्यात मुवमेंट झाली. स्टॉप लॉस स्टॉप लॉस कधीही जर त्या कॅन्डल्स, आता हाय जर स्टॉप लॉस असतो मोस्टली हा स्टॉप लॉस असेल, पण जर समजा त्याच्यामध्ये मोठा फरक असेल, ठीक आहे, तर तिथं आपण नॉर्मली एक हजार रुपयापर्यंतचे स्टॉक असतील तर सात ते आठ रुपयाचा स्टॉप लॉस घ्या, आणि जर हजार रुपयाच्या वरचा स्टॉक असेल तर तिथे दहा ते पंधरा रुपयाचा स्टॉप लॉस घ्या. हा झाला आपल्या रिस्क रिवॉर्डनुसार स्टॉप लॉस. पण मोस्टली त्या कॅन्डलचा हाय किंवा त्या कॅन्डलचा लो हा स्टॉप लॉस असतो. ठीक आहे, सो यानुसार आपल्याला याच्यात मुवमेंट चांगल्या प्रकारे मिळाली, म्हणजे आपल्याला लॉस तरी नाही झाला. ठीक आहे, त्याच्या मागच्या दिवशी, या दिवशी बघूया कॅन्डलचा हाय, कॅन्डलचा लो ब्रेक झालाय का नाही, म्हणजे पुढच्या एक दोन तीन कॅन्डल मध्येच बघायचंय. आता दुपारी दोन वाजता जर लो ब्रेक झाला तर आपल्याला वेळच नाही मिळणार आहे मुवमेंटसाठी, त्यामुळे फक्त अकरा बारा पर्यंत कोणता स्टॉक ब्रेक करतोय, कोणती लेवल, तेच चेक करायचंय. इथेही ब्रेक नाही झालं, इथे ब्रेक झालंय, या लेवलला ब्रेक झालं होतं, मोठी कॅन्डल होती, सो अवॉइड करायचं मोस्टली अशा कॅन्डलला. मोठी कॅन्डल आहे, त्याची बॉडी पण मोठी आहे, सो अवॉइड करा. ठीक आहे, सो हे पण आपल्याला खूप महत्वाचं आहे. मोठी कॅन्डल आहे, मोठी बॉडी अवॉइड करा, आणि खूप मोठी कॅन्डल आहे आणि वीक आहे जसे की ही, अशी सुद्धा कॅन्डल अवॉइड करायचं. कशी कॅन्डल बघायची, या प्रकारची नॉर्मल कॅन्डल बघा, अशा कॅन्डल बघा, छोट्या कॅन्डल्स. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ट्रेड करायचा आहे. दुसऱ्या स्टॉकमध्ये एक एक्झाम्पल पाहूया आपण, जसं हा स्टॉक बघूया, H B L power. So पहिली thirty minute candle low mark करा, हाय मार्क करा. इथे दिसते लो ब्रेक झाला, सहाशे अठ्ठ्याऐंशी लो होता. नॉर्मली दहा रुपयाच्या जवळ टार्गेट ठेवायचं.
मग हा स्टॉक किती आला, तीन पर्यंत जर आपण पाहिलं दोन अडीच तीन पर्यंत, तर हा स्टॉक आलाय सहाशे शहात्तर, म्हणजे बारा रुपयाची मुवमेंट झाली आहे. जसं की पहिलं टार्गेट पूर्ण झालं दहा रुपयाचं. ठीक आहे, त्याच्यानुसार मुवमेंट याच्यात चांगली मिळाली आहे. आणि स्टॉप लॉस सुद्धा आपण आठ ते दहा रुपयाचा मॅक्झिमम घेणार. कॅन्डल कुठेही असो आपल्या रिस्कनुसार आपला स्टॉप लॉस. पण जर एखाद्या वेळेस वाटलं तुम्हाला तर मग त्याच्या हायचा स्टॉप लॉसही घेऊ शकता. कारण जर समजा आपला अनालिसिस बरोबर येत असेल तर स्टॉप लॉस आपण कमी लावला तरी काही हरकत नाहीये, है ना. सो त्यानुसार आपण या स्ट्रॅटेजीचा वापर करू शकताय. इथे बघा मोठी कॅन्डल आहे, दोन्हीकडूनही हाय वीक बनले जास्त, मोस्टली अशा याला अवॉइड करा आणि याचा लो सुद्धा नंतर ब्रेक झाला सो अवॉइड करणार आपण. ठीक आहे, तर या त्याच्यानंतर आपण जर मागे पाहिलं अजून इथे बघा कॅन्डलचा हाय ब्रेक झाला म्हणजे याचा अर्थ बाईंग साईड ट्रेड होणार. सहाशे सत्याहत्तर रुपयाची बाईंग झाली आणि तो ट्रेड कुठे गेला नंतर पुढच्या दोन तीन कॅन्डलमध्ये सहाशे अठ्ठ्याण्णव ट्रेड गेला आहे, म्हणजे जवळपास एकवीस रुपयाची मुवमेंट झाली, ती पण स्ट्रेट, है ना. कॅन्डल क्लोजिंग बघायची त्यानुसार ट्रेड. ठीक आहे, सो नॉर्मली दहा पंधरा वीस रुपयाचं टार्गेट असतं, वीस रुपये मिळाले त्याच्यानंतर आपण कुठेही एक्झिट व्हा, तुम्ही दहा रुपये जरी एक्झिट झालं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, है ना. त्यानुसार आपल्याला इथे मुवमेंट मिळाली आहे. इथे बघा या दिवसाचा लो साईड ट्रेड झाला का, ब्रेक झालं नाहीये एवढं खास मुवमेंट याच्यामध्ये ब्रेकही नाही झालं, पण जरी इथे ट्रेड घेतला असता तरी सुद्धा सात रुपयाची मुवमेंट शेवटपर्यंत झालेली आहे. ठीक आहे, सो सिम्पल ही स्ट्रॅटेजी आहे की फर्स्ट कॅन्डल बघायची थर्टी मिनिटची आणि त्यानुसार इंट्राडे, आणि पुढच्या एक ते दोन तासात आपल्याला त्याच्यामध्ये सेफ मुवमेंट मिळेल. जर इंट्राडे करायचं असेल तर ही सिम्पल स्ट्रॅटेजी कोणाकोणाला आवडली आणि यामध्ये कशा प्रकारे मुवमेंट येऊ शकते नक्की तुमच्या कमेंट्स कळवा. ठीक आहे, आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि फ्री ग्रुप नक्की जॉईन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.